मग हे असणार क्षणचं आयुष्य घालवण्यासाठी कुठल्याही गोष्टीचा विचार करण्यापेक्षा तरावया पार हा भवसिंधू तरून जाण्याचा विचार केला पाहिजे. मग भवसिंधू नाम काय? तर भवनाम संसार आणि सिंधू नाम समुद्र, सिंधू नाम समुद्र. मग भवसागर म्हणजे संसार. मग संसार म्हणजे नेमकं काय? तुम्ही आम्ही चार भिंतीच्या पती पत्नीने केलेला गाडग्या मडक्याचा मुलाबाळांचा हा संसार नाही, हा संसार नाही. कारण तो संसार होत असतो आणि हा करावा लागतो. हा संसार म्हणजे नेमका कोणता? तर जन्मायचं आणि मरायचं. किती वेळा जन्मा यावे, किती व्हावे. मग हे जन्माला यायचं, मरायचं, मरायचं, जन्माला यायचं, जन्माला यायचं, मरायचं, मरायचं, जन्माला यायचं, हे जे राटगाडग चालू आहे याच्यातून बाहेर पडण्याचा विचार करायचा. तर याचं दुःख तर किती आहे, संसाराचं दुःख किती आहे सांगता येतं का? उदाहरण सांगतो. समजा आपण मुंबईला गेलो, मुंबईला गेल्यानंतर चौपाटीला गेलो, गेट ऑफ इंडियाला गेलो, फिरून आलो आणि आल्यानंतर गावाकडे आल्यावर आपल्याला जर एखाद्याला विचारलं कुठे गेलता, गेलतो मुंबईला. मग काय काय पाहिलं? समुद्र पाहिला, गेट ऑफ इंडिया पाहिलं, जुहू चौपाटी पाहिली, समुद्र पाहिला पाहिला. किती पाणी आहे हो? किती पाणी आहे विचारलं, सांगता येतं का? जसं त्या समुद्राच्या पाण्याचा अंत लागत नाही, त्या न्यायाने संसारात संसार कितीही उपभोगला तरी त्याचं दुःख सांगता येत नाही. किती क्विंटल दुःख आहे म्हणून सांगता येत? संसार उपभोगून सांगता येत नाही. जसं समुद्रातलं पाण्याची खोली किंवा समुद्रातलं पाणी किती आहे सांगता येत नाही, तसं संसार कितीही उपभोगला तरी याचं दुःख सांगता येत नाही. मग हे दुःख संपवण्यासाठी जगद्गुरु तुकोबाराय सांगतात क्षणाक्षणाला विचार केला पाहिजे. पण विचार करत नाही असा मनुष्य जन्माला आला नाही, परंतु विचार करायचा त्या गोष्टीचा करत नाही, नको त्या गोष्टीचा विचार करतात. पण विचार केल्याशिवाय या जीवाला समाधान प्राप्त होत नाही. जर सुख सुखही मिळतं आणि समाधानही मिळतं, परंतु सुख हे पैशानं मिळत असतं. सुख पैशाने मिळतं. पैसा असल्यानंतर राहायला माडी, बसायला गाडी, खायला मिष्ठान्न भेटतील, परंतु समाधान नाही. मला सांगा, त्या व्यक्तीला किती खाऊ घातल्यानंतर झोप लागेल? शेवटी कितीही खायला घातलं तर शेवटी झोपीच्या गोळ्या खाऊन झोपावं लागतं, समाधान नाही. त्याच्या उलट जो व्यक्ती समाधानी आहे, समाधानी आहे तो व्यक्ती रोडच्या बाजूला. आता काल परवा सोहळा आपला झाला आळंदी ते पंढरपूर, तुम्ही पाहिला असेल, वारकरी माऊलीची पालखी थांबल्याबरोबर त्याच ठिकाणी थांबतात थांबतात आणि थांबल्याबरोबर असणारा आपला कागद खाली टाकतात, उशाला दगड घेतात आणि पल्ल्या जागी झोपी जातात, पल्ल्या जागी झोपी जातात. आणि माऊलीच्या पालखीचा भोंगा झाला की शेजाऱ्याला सांगावं लागतं, उठ बाबा पालखी निघाली. इतके समाधानाची झोप त्या ठिकाणी आहे. संसारामध्ये तशी झोप आहे, परमार्थामध्ये जशी समाधानाची झोप आहे तशी संसारामध्ये झोप नाही. उलट झोप लागत नाही म्हणून गोळ्या खाव्या लागतात. मग याच्यासाठी जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, विचार करा, आणि विचार केल्याशिवाय कुठल्याही गोष्टीचं समाधान प्राप्त होत नाही. विचारा वाचून,
विचारा वाचून,
विचारा वाचून,
विचारा वाचून,
लपविजे समाधान, लपविजे समाधान,
लपविजे समाधान, लपविजे समाधान,
लपविजे समाधान,
लपविजे समाधान,
विचारा वाचून
लपविजे समाधान, लपविजे समाधान, लपविजे समाधान.
विचार केल्याशिवाय कुठल्याही गोष्टीचं समाधान प्राप्त होत नाही. विचारा वाचून नपविजे समाधान. तू विचार कुठल्या गोष्टीचा करायचा? पारमार्थिक गोष्टीचा विचार. पण जगद्गुरु तुकोबारायांनी या ठिकाणी क्षणच का शब्द वापरला? दिवसेंदिवशी हाची करावा विचार का म्हटलं नाही? महिनो महिने हाची करावा विचार का म्हटलं नाही? वर्षानुवर्षे करावा विचार करावा हा का शब्द वापरला? क्षण हा शब्द का वापरला? तर संत महात्मे यांना माहित होतं की जर महिनो महिने किंवा दिवसेंदिवस म्हटलं तर कोणीही ऐकणार नाही. मला सांगा, एखादी गोष्ट करण्यासाठी एखाद्या व्यक्तीला जर प्रवृत्त करायचं असेल तर त्याला थोडी लालच लावावी लागते. तसं प्रवृत्त करण्यासाठी, परमार्थाकडे प्रवृत्त करण्यासाठी क्षण हा शब्द वापरला. कसं एक खेडेगावातला दृष्टांत आहे, सांगतो म्हणजे लक्षात येईल. पहिल्या काळामध्ये, पहिल्या आताच्या नाही, पहिल्या काळामध्ये लहान वयातच मुलींची लग्न केली जायची. लहान वयात. मग ती मुलगी लग्न झाल्यानंतर नांदायला गेल्यानंतर एक चार सहा दिवसांनी किंवा आठ दिवसांनी महिन्यांनी माहेरला आली. माहेरला आल्यानंतर नंतर सासरला ज्यावेळेस जायची वेळ येते त्यावेळेस ती असणारी मुलगी आपल्या असणाऱ्या पित्याच्या गळ्यामध्ये पडून रडते. का रडते? तर ती मुलगी सांगते की बाबा, तिथला जो असणारा त्रास आहे, सासूचा, सासऱ्याचा, दिराचा, नंद नणंद, पतीचा हा जो असणारा त्रास आहे, हा त्रास मला सहन होत नाही. बाबा, मला सासरी पाठवण्यापेक्षा मला विहिरीत ढकलून द्या. ही मुलगी म्हणते. असं म्हटल्यानंतर तोच असणारा पिता त्या मुलीच्या पाठीवरती हात फिरवतो आणि सांगतो, तायडे, माझ्यासाठी फक्त एकदा नांदायला जा. किती वेळा? फक्त एकदा. आणि एकदा ती मुलगीच नांदायला गेली आणि तिथल्या संसारामध्ये रममाण झाली. शेवटची घटका तिचे पिता ज्यावेळेस मोजत असतात त्यावेळेस सुद्धा ती मुलगी पित्याला पाहायला येत नाही. पिता ज्यावेळेस धरणीवरती आडवा झालेला असतो त्यावेळेस मुलं विचारतात, बाबा काय इच्छा आहे? त्यावेळेस त्या बाबाच्या मुखातून एकच उद्गार येतात की बाबा, मला तायडीला एकदा भेटायचे, दोन शब्द बोलायचे. ती असणारी मुलं त्या असणाऱ्या ताईला आणण्यासाठी आपला असणारा नोकर पाठवतात. परंतु तीच असणारी ताईडी सांगते, माझ्या घरी जर्श्या गायी आहेत, ते ऑफिसला जात आहेत, मुलं इंग्लिश स्कूलला आहेत, त्यांचा डबा बनवून द्यायचा आहे, दोन जर्श्या गायी आहेत, त्यांच्या दूध काढून डेअरीला पोच करावं लागतं. ये एवढं सोडून मला येणं शक्य शक्य मग ते पिकलेलं पान आहे ते गळूनच जाणार आहे, मी काय येऊन शेवटी हिरवं करणार? मग आता एकदा येऊ, दहाव्याला एकदा येऊ, त्याच्यापेक्षा त्यांना म्हणावं एकदाच गेलं की गोडाला बोलवा, गोड जेवण जेवायला येते. मला सांगा, हे कुठल्या मुलीचे उद्गार आहेत? जी मुलगी एकदा नांदायला जायला तयार नाही ती मुलगी सासरच्या संसारामध्ये रममाण झाल्यानंतर आपला पिता शेवटचे क्षण मोजत असताना सुद्धा यायला तयार नाही. तसं जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, ती मुलगी जशी सासरमध्ये रममाण होते तसं तुम्ही एकदा का पंढरपूरला गेला, तिथल्या सुखामध्ये रममाण झाला, दुसऱ्या वर्षी आषाढीच्या वारीला तुम्हाला नायलॉनच्या दोरीनं जरी बांधून ठेवलं तरी दोरी तोडून तुम्ही गेल्याशिवाय राहत नाही. म्हणून क्षणक्षणा हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. आणि असणारा हा भवसिंधू तरुण जाण्याचा विचार करा म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात. आणि तरुण जात असताना हा सहजासहजी तरुण जाता येत नाही. जाता येतो का? नाही, सहजासहजी तरुण जाता येत नाही हा भवसिंधू सागर. कारण हे हा भवसागर तरुण जाण्यासाठी ब्रह्मदेव सुद्धा अशक्य झाला. करिता विचार तो हा दृढ संसार, ब्रह्मादिका पार नुलंघवे सामर्थ्य. ब्रह्मदेवाचं सुद्धा सामर्थ्य कमी पडलं, परंतु असणारे साधू संतांच्या देवाच्या कृपा आशीर्वादाने आपल्याला हा सहजासहजी तरुण जाता येतो. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, क्षणोक्षणी हाची करावा विचार, करावया पार भवसिंधू. आणि भवसिंधू तरुण जात असताना जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, हा देह काळाचं खाद्य आहे, नाशिवान आहे, याच्यावरती काळ टपलेला आहे. अभंगाच्या दुसऱ्या चरणात
नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
नाशिवंत देह जाणारे सकळ आयुष्य खातो काळ सावधान. सावधानतेचा इशारा या ठिकाणी जगद्गुरु तुकोबारायांनी दिलेला. आयुष्य खातो काळ सावधान. नाशिवंत देह, हा देह कसा आहे? नाश पावणार आहे. नाशिवंत देह जाणारे सकळ. सर्वांना विनंती करून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की बाबा हा देह नाश पावणार आहे. देह हे काळाचे धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे. हा नाश पावणारा देह आहे. मग नाश पावत असताना या देहाला तीन प्रकारचा नाश आहे. स्वभावता नाश.